नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण yojna जी आहे त्यासाठी उमेदवार नाव नोंदणी अर्ज चालू आहे, ज्यामध्ये प्रत्येक पंचायत समितीमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक उमेदवार म्हणून निवडला जाणार आहे yojnadut म्हणून. आता yojnadut म्हणजे काय असणार आहे, त्यासाठी पात्रता काय आहे, योजनादूताचं काम काय असणार आहे, फॉर्म कसा भरायचा आहे आणि त्यामध्ये शैक्षणिक पात्रतामध्ये काय काय तुम्हाला ते गोष्टी द्याव्या लागणार आहेत आणि फॉर्म कुठे सबमिट करायचा आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगतोय मी. तर तुम्हाला सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की फॉर्म, हा फॉर्म जो आहे तो पंचायत समितीमध्ये जमा करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागतील, तर पहिलं असणारे रजिस्ट्रेशन फॉर्म तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला मी फॉर्म दाखवणार आहे आणि डॉक्युमेंट्स काय काय लागतील ते तुम्हाला मी आता सांगतोय. तर सुरुवातीला काय करायचं मित्रांनो की मुख्यमंत्री yojnadut जे आहे त्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट्स लागणार आहेत. पहिलं म्हणजे अठरा ते पस्तीस वयापर्यंतच वयोगटातील उमेदवार असेल तर तो अर्ज करू शकतो, पस्तीसच्या वर असेल तर तो अर्ज करू शकणार नाहीये. त्यानंतर दुसरं आहे शैक्षणिक अर्हता, म्हणजे शैक्षणिक पात्रता जी आहे ती आहे मित्रांनो कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर व्यक्ती पाहिजे, पदवी झालेली पाहिजे. तुम्ही बी ए असू द्या, बी एस सी, इंजिनिअरिंग काय जे पण असेल ते, फक्त तुमची पदवी झालेली कंप्लीट पाहिजे. त्यानंतर तीन नंबरचा आहे संगणक ज्ञान आवश्यक, म्हणजे तुमची M S C I T झालेली पाहिजे. M S C I T झालेली असेल तरच तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल याच्यामध्ये. त्यानंतर चार नंबरचा आहे उमेदवाराकडे अँड्रॉइड मोबाईल असणे आवश्यक आहे. अँड्रॉइड मोबाईल असेल तर या तुम्हाला गोष्टी भेटणार आहेत. त्यानंतर पाच नंबरचा आहे उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी पाहिजे, महाराष्ट्राचा आदिवासी म्हणजे रहिवासी असणे गरजेचं आहे. त्यानंतर त्यानंतर उमेदवाराचे आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न असावे, कारण की तुमचं जे पेमेंट येणार आहे ते त्या बँकेत येईल तुमच्या डायरेक्टली. आणि उमेदवारास प्रत्येक उमेदवारास प्रति महिना दहा हजार एवढे मानधन भेटणार आहे. त्यामध्ये प्रवास खर्च असेल किंवा बाकीचे भत्ते असतील ते एकत्र त्याच्यामध्ये असणार आहे. आणि शेवटचा पॉईंट जो आहे, निवड झालेला जो मुख्यमंत्री yojnadut असणार आहे त्याच्यासोबत त्यांच्यासोबत सहा महिन्याचा करार केला जाईल. या करारात करार जो करार करणार आहे त्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत वाढ होणार नाही, म्हणजे तो वाढवला जाणार नाही. सहा महिन्याकरताच तुमची ती निवड केली जाणार आहे तिथे, बरोबर. या व्यतिरिक्त तुम्हाला बाकीची माहिती जी आहे मी तुम्हाला डायरेक्टली जी नोटीस आहे ती नोटीस वाचून दाखवतो आणि जो फॉर्म आहे तो फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे ते पण तुम्हाला मी दाखवतो. तर पाहूया आपण फॉर्म कसा भरायचा आहे.
नमस्कार सर्वांना, तर आपण सुरू करूया. आपल्याला जी माहिती सांगणार आहे व्हिडिओमध्ये मी ती व्यवस्थित पाहून घ्या. पहिलं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे, जी आर आहे बघा, ज्यामध्ये आपल्याला अर्ज जे स्वीकारले जाणार आहेत, अर्ज स्वीकारण्यासाठी पुढील प्रमाणे तयार करण्यात आलेल्या तक्त्याप्रमाणे अर्ज स्वीकारताना नोंदी घेण्यात याव्यात. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की यामध्ये तुम्हाला तुमचं नाव पाहिलं जाणार आहे, तुमचं गाव कोणतं आहे ते पाहिलं जाणार आहे. त्यानंतर आधार क्रमांक आहे, आधार क्रमांक तुमचा तिथे घेतला जाणार आहे. मोबाईल नंबर आहे, मोबाईल क्रमांक घेतला जाणार आहे. शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र म्हणजे काय की जे जास्तीत जास्त जे शिक्षण झालेलं आहे तुमचं, हायेस्ट जे क्वालिफिकेशन आहे ते तुमचं तिथे पाहिलं जाणार आहे. हायेस्ट क्वालिफिकेशन असेल तर तुम्हाला तिथे त्याचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर आहे रहिवासी प्रमाणपत्र, स्वयंघोषित असेल तरी चालतंय, रहिवासी प्रमाणपत्र स्वयंघोषित असायला पाहिजे. त्यानंतर आहे बँक खाते पासबुक झेरॉक्स, बँक खाते पासबुक झेरॉक्स लागणार आहे. त्यानंतर आहे पासपोर्ट साईज फोटो. त्यानंतर आहे संगणक ज्ञान प्राप्त असल्याचा पुरावा, म्हणजेच काय जे M S C I T झाले असेल तुमची तर M S C I T झालेला तुमचा पुरावा तो तिथे लागणार आहे, बरोबर. आणि शेवटचं आहे स्वतःचा अँड्रॉइड मोबाईल असल्याचे घोषणापत्र, म्हणजे काय तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे याच्यासाठी घोषणापत्र तुम्हाला लागणार आहे. त्या सर्व गोष्टी व्यवस्थित लागणार आहेत तुम्हाला. इथे शिरूर तालुका, बीड जिल्ह्यामधील शिरूर तालुक्यामध्ये सव्वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट म्हणजे दोन दिवसामध्ये तुम्हाला काय करायचंय, नऊ पंचेचाळीस म्हणजे सकाळचे पावणे दहा ते पाच या वेळेपर्यंत अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. तर तुम्हाला या वेळेतच तुम्हाला तिथे अर्ज घेऊन जायचंय, म्हणजे तुमचे अर्ज जे आहेत ते तुमचे व्यवस्थित स्वी-, स्वीकारले जातील, बरोबर. त्यानंतर तुम्हाला कागदपत्रे डोक सोबत लावायचे. पहिलं गोष्ट बघा इथे व्यवस्थित पाहून घ्या, झूम आउट करून दाखवतो मी तुम्हाला. वयोमर्यादा तुम्ही तुम-, सांगितलीच आहे मी तुम्हाला, अठरा ते अठरा ते पंचावन्न जे आहे ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, तर ते अठरा ते पंचावन्न असं लागणार आहे. त्यानंतर सॉरी अठरा ते पस्तीस आहे तिथे. त्यानंतर आहे कोणत्याही शाखेचा पदवीधर पाहिजे, संगणक ज्ञान असणं आवश्यक आहे. हे जे डॉक्युमेंट्स आहेत. त्यानंतर इथं आहे निवड झालेल्या मुख्यमंत्री योजना दूताने करायची कामे. तर कामे काय करावी लागणार आहेत ते आपण पाहूया. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, yojnadut याचा अर्थच असा आहे, नावामध्येच yojnadut आहे. तर जे नेमून दिलेले yojnadut आहेत ते ठरवून दिलेल्या समक्ष जागी जाऊन दिलेले काम, काम पार पाडतील, या हे बंधनकारक असणार आहे त्यासाठी. त्यानंतर आहे yojnadut राज्य शासनाच्या विविध योजनांची प्रचार आणि प्रसिद्धी करताना ग्राम पातळीवरील यंत्रणाशी समन्वय करून शासनाच्या योजनाची घरोघरी माहिती देण्याचा प्रयत्न करतील. म्हणजे काय, घरोघरी माहिती या गोष्टीची भेटणार आहे प्रत्येकाला आणि प्रत्येकाला द्यायची आहे ती माहिती, प्रत्येक योजनादूताला ती माहिती घरोघरी जाऊन द्यायची आहे. त्यानंतर yojnadut दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाचा विहित नमुन्यातील अहवाल तयार करून तो ऑनलाईन अपलोड करतील. म्हणजे काय की प्रॉपर नमुन्यातील अर्ज जो असेल तो अपलोड करतील. तो अपलोड केला तरच तुम्हाला त्या गोष्टीचा जे मोबदला भेटणार आहे त्या गोष्टीचा मोबदला तुम्हाला तिथे भेटणार आहे. जर तुम्ही अपलोड करत नाही तर त्या गोष्टीचा म-, मोबदला भेटणार नाहीये.
यानंतर yojnadut अनधिकृत गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून गेल्यास त्याला मानधन अनुदेय राहणार नाही, म्हणजे मानधन दिलं जाणार नाही जर तुम्ही गैरहजर राहताय तर. आणि जे उमेदवार असतील त्यांनी अर्ज हे सव्वीस व दिनांक सत्तावीस या कालावधीत सबमिट करायचे आहेत. ह्या चार गोष्टी तुम्हाला त्यांनी सांगितलेल्या आहेत, बरोबर. हे तुम्हाला व्यवस्थित कामे करायचे आहेत. आणि यानंतर आहे फॉर्म. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, अशा प्रकारचा फॉर्म असणार आहे. ओके, अशा प्रकारचा फॉर्म आहे. या फॉर्ममध्ये त्यांनी व्यवस्थित गोष्टी दिलेल्या आहेत बघा, सर्व गोष्टी ज्या आहेत ते व्यवस्थित त्यांनी दिलेल्या आहेत. आपल्याला काय काय भरायचे ते माहिती त्यांनी तिथे सांगितलेली आहे. पहिला आहे पहिला आहे संपूर्ण नाव, ज्यामध्ये आडनाव टाकायचे अगोदर, त्यानंतर उमेदवाराचे नाव म्हणजे तुमचं नाव टाकायचं आणि नंतर वडिलांचे नाव तिथे टाकायचं आहे. इथे आहे जन्मदिनांक, म्हणजे तुमचं आधार कार्डवरती जी जन्मतारीख असेल ती जन्मतारीख तुम्हाला तिथे टाकायची आहे. लिंग स्त्री किंवा पुरुष, इथे मेल असेल फिमेल असेल ते तुम्ही लिहू शकता, स्त्री असेल तर स्त्री, पुरुष असेल तर पुरुष. त्यानंतर इथे आहे धर्म. धर्म म्हणजे काय, हिंदू, मुस्लिम, बौद्ध जे पण धर्म असतात त्यामध्ये तुम्हाला ते टाकायचं आहे. जातमध्ये तुमची जात जी असेल ती जात तुम्हाला तिथे टाकायची आहे, बरोबर. जात टाकल्यानंतर तुम्हाला खाली त्यांनी विचारलं खाली त्यांनी विचारलंय बघा आधार क्रमांक आणि जातीचा प्रवर्ग म्हणजे काय, जे ओपन असाल, ओबीसी असाल, एसबीसी असाल, या सर्व गोष्टी तुम्हाला विचारल्या जाणार आहेत. आता उमेदवाराचा पत्ता आहे, पूर्ण आधार कार्डवरचा पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. इथे खाली तालुका दिला त्यांनी, जिल्हा आणि पिनकोड या तीन गोष्टी तुम्हाला तिथे टाकून घ्यायच्या आहेत. ह्या तीन गोष्टी टाकून घेतल्यानंतर ह्या तीन गोष्टी आपण जेव्हा टाकून घेतो त्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर आणि मेल I D सुद्धा कॉन्टॅक्टसाठी टाकायचा आहे, म्हणजे त्याच्यावरती तुम्हाला अपडेट दिले जातील. खाली आहे बँकेचे नाव, तुमच्या ज्या बँकेमध्ये तुम्हाला पेमेंट पाहिजे त्या बँकेचे नाव तुम्ही इथे टाकू शकता आणि तुम्हाला त्याच बँकेमध्ये तुमचे पैसे येतील. इथे व्यवस्थित माहिती टाकायची. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे हायर क्वालिफिकेशन, म्हणजे काय, जे तुमचं शेवटचं शिक्षण झालेलं आहे, जे हायेस्ट क्वालिफिकेशन आहे ते तुम्हाला तिथे टाकायचं आहे. पहिलं आहे परीक्षा पास उत्तीर्ण कोणती केली, वर्ष कधी होतं, माध्यम आणि टक्केवारी या गोष्टी टाकायच्यात. त्यानंतर महाराष्ट्रामधील वास्तवास कालावधी, म्हणजे तुम्ही महाराष्ट्रामध्ये किती दिवस झाले राहताय, किती वर्ष आणि किती महिने राहताय हे आहे. इथे तुम्हाला सुरुवातीला होय नाही करायचंय. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला तिथे होय करायचंय, नसेल घेतला तर तुम्हाला तिथे काय करायचंय, नाही करायचं आहे, बरोबर. या गोष्टी लक्षात ठेवा, व्यवस्थित तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर सध्या बेरोजगार आहात तर होय किंवा नाही करू शकता. सध्या शिक्षण घेत आहात, होय करत असाल तर होय, नाही तर नाही करायचंय. आणि डॉक्युमेंट जे आहेत ते बघा, शैक्षणिक पात्र प्रमाणपत्रे म्हणजे जे डिग्रीचं प्रमाणपत्र, मार्कशीट असेल ते द्यायचं आहे. त्यानंतर दोन नंबरचं आहे दहावीचं पास प्रमाणपत्र, दहावी पास प्रमाणपत्र तुम्हाला तिथे द्यायचं आहे. दहावी पास प्रमाणपत्र दिल्यानंतर तुम्हाला त्याच्या खाली कॅन्सल चेक म्हणजेच तुम्ही पासबुक देऊ शकता कॅन्सल चेक नसेल तर. आणि शेवटचं आहे आधार कार्ड. हे आधार कार्ड आणि इथे उमेदवाराची सही करून तुम्हाला हे जे कागद आहेत, डॉक्युमेंट्स आहेत ते ह्या फॉर्मसोबत जोडून तुम्हाला तिथे सबमिट करायचे आहेत पंचायत समितीमध्ये जाऊन. पंचायत समितीमध्ये जाऊन सबमिट केल्यानंतर तुम्हाला त्याचे अपडेट्स येतील आणि त्या अपडेट्सनुसार तुम्ही पुढच्या जी कामगिरी असेल, तुम्हाला जी दिली जाईल कामगिरी, त्या कामगिरीसाठी तुम्ही पुढे जाऊ शकता. बरोबर. तर यामध्ये व्यवस्थित पाहून घ्या तुम्ही कशा प्रकारे आपल्याला या गोष्टी दिल्या जाणार आहेत ते. आणि हे सर्व फॉर्म जे आहेत ते फॉर्म तुम्हाला व्यवस्थितरित्या पंचायत समितीमध्ये जाऊन जमा करायचे आहेत. यामध्ये काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही संकेतस्थळ दिलं त्यांनी Mahaswayam dot G O V dot in he website थोडीशी चालत नाही आहे म्हणून ऑफलाईन फॉर्म घेतले जातात. तर तुम्ही मित्रांनो ऑफलाईन फॉर्म जमा करा, म्हणजेच तुम्हाला तुमची जी नोंदणी झालेली आहे ती लवकर तुम्हाला त्या त्या नोंदणीचे नोंदणीबद्दलचा जो अर्ज आहे केलेला त्याच्याबद्दल तुम्हाला काही अपडेट कळू शकेल. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.